कलियुग आल दादा, कलियुग आल. देव नाही धर्म नाही, जगावो कशाला. अंधारात पाप कारे ठेवसी उशाला. देवा तुला सांगतो मी कोड मला झालं. कलियुग आल दादा, कलियुग आल. पुढे ऐका. राजा हाती काल होती रयतेची सत्ता, सत्ते पायी आज आम्ही मारतोय लाथा. जनतेची माया जणू लीलाबाचा माल रे. कलियुग आल बाबा, कलियुग आल. हा कलियुग आहे, कलियुग आहे. इथे माणसाला किंमत नाही. हा कलियुगाचा स्वभाव आहे. इथे जिवंत माणसाला किंमत नाही. इथे निश्चित माणसाला किंमत येते मायबाप, पण मेल्यानंतर किंमत येते. आई वडील जिवंत असताना कधी माणसं त्या आई वडिलाचं पूजन करत नाहीये, त्यांची सेवा करत नाहीये. पण मेल्यानंतर मात्र त्या फोटोला दररोज हार आहे, दररोज उदबत्ती आहे. मेल्यानंतर हजारो लोक माणसं प्रतिष्ठेसाठी जेव घालतात, फार मोठाले कार्यक्रम करतात मेल्यानंतर. पण जिवंत असताना त्या बापाला मात्र जर एक तांभर पाणी, ग्लासभर पाणी जर मागितलं ना, तर कोणी देत नाही रे, नाही देत. मेल्यानंतर प्रतिष्ठेसाठी रडतात, हंबरडा फोडतात मेल्यानंतर. इथे जिवंत माणसाला किंमत नाही, इथे मेल्यानंतर किंमत येते रे मायबाप, मेल्यानंतर. इथे माणसाला किंमत नाहीये, इथे पैशाला किंमत आहे. पैसा असेल तर सगळे आपली आहे, पैसा नसेल तर कोणी विचारत नाहीये. धनाला किंमत आहे, धनाला. हा, इथं कामाच्या माणसाला किंमत आहे, बिनकामी माणसाला कोणी विचारत नाही, ते लक्षात ठेवा. म्हणून धन साचून ठेवा. कोणी वृद्ध असेल तर सावध राहा. हा, जरा आपापल्या नावावर दोन दोन चार चार एकर जमीन ठेवा, तेव्हा सुना तुम्हाला मागितलं की पाणी देतील. हा, दादा दादा करतात, मग मामा मामा करतात. जोपर्यंत मामाची पगार चालू आहे ना तोपर्यंत सुनबाई म्हणते, मामाजी पोहे करू का, मामाजी चहा देऊ का, मामा तब्येत बरोबर नाही का, मेडिकलहून गोळ्या आणून देऊ का, हा त्यांना फोन करू का, जाताय का हॉस्पिटलमध्ये, स्वयंपाक करू का, हे करू का, ते करू का, काय खायचंय तुम्हाला. जोपर्यंत मामाजींचं पेन्शन येतंय किंवा पगार येते तोपर्यंत मामाजी मामाजी हे करू का ते करू का. आणि मामाजीची पगार बंद झाली, पैसा येणं बंद झाला, आणि मामाजीनं म्हणावं, सुनबाई अगं मला तहान लागली, पाणी दे ना, दम आहे का तुम्हाला, हेच काम आहे का मला, आई वडिलांनी याच्याकरता लग्न करून दिलं का, हा दिवस जातो सगळे तुमचे कामं करता करता. कधी मामाजीचे पगार बंद झाले ना, असंच होतं मायबाप. अरे जोपर्यंत जन्मदाता बापा काम करतोय ना, कष्ट करतोय, तोपर्यंत मुलाला सुद्धा बाप आवडतो मायबाप. पण जोपर्यंत बाप धरणीला पडतोय ना तोपर्यंत मुलगा सुद्धा बापाला कंटाळतोय. लक्षात ठेवा, बाप काम करतोय, सगळ्या कुटुंबाला बरं वाटतंय, पण एकदा बाप थकावा आणि बाजेवर पडाव रे, मग बघावं किती कुटुंब प्रेम करतंय. विचारत नाही कोणी. बापाचं काम करणं थांबलं ना, नाही रे विचारत कोणी. एवढी फटमार चालू होते ना, बापाला जर एक रुपयाची गोळी आणायची म्हणलं ना तर तिला तीन दिवस लागतात रे, तीन दिवस लागतात. बाप थकल्यानंतर काय हाल होतात ना, विचारा काही म्हातारे माणसाला. एखादा बॉल जसा इकडे तिकडे फेकून मारतात ना, तशी गत होती आपली, लक्षात ठेवा, तशी परिस्थिती होते. कोणी ऐकत नाही. ज्याला जन्म दिला ना मायबाप, जोपर्यंत बाप कष्ट करत होता ना आपल्या लेकरा बाळा करता, तोपर्यंत कुटुंब बापाची काळजी घेत होतं रे, आवडत होता बाप, आवडत होता. पण एकदा बापावर वेळ आली, बाप थकला ना, त्यावेळेस कोणी विचारत नाही रे, नाही विचारत. जन्म दिला त्या ठिकाणी मुलगा सुद्धा म्हणतो, हा म्हातारे कधी मरतय. माणसाला दुःख देणारे, त्रास देणारे ही बाहेरचे कोण नसतात रे, आपली माणसं असतात, आपली माणसं. आणि आपल्या माणसाकडून माणसाला जे दुःख होतं ना ते फार महाभयंकर असतं, लक्षात ठेवा. ते शब्दात सांगता येणार नाही, शब्दात सांगता येणार नाही.
ज्या बापाने आपल्या मुलाला स्वप्नाने त्या ठिकाणी फार मोठं केलं ना रे, म्हातारं झाल्यानंतर बाप कोणाच्या जीवावर जगत असतो रे? आपल्या मुलाच्याच ना. अपेक्षेपोटी बाप मुलाला जन्म देतो रे, लहानसं मोठं करतो रे. कधी जन्म देता बापा कधी आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला आपलं दुःख कधी दाखवत नाही. लक्षात ठेवा, तो बाप आहे, कधी दाखवत नाही. बरं का राजीभाऊ, बाप बाप आहे रे. आता.